G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी राज्यातील निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. फेब्रुवारी पेड इन मार्च पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात सुद्धा मोठी अपडेट समोर आलेली आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि काय आहे ती महत्त्वपूर्ण अपडेट आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी, पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला, अर्थातच फेब्रुवारी महिन्यातलं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. आणि या अनुषंगानं लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान जे आहे ते समोर दिलेलं आहे. आणि या अनुषंगानं सर्व शिक्षण विभाग जे आहेत म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असणारे सर्व कर्मचारी, पेन्शनधारक किंवा अधिकारी जे आहेत त्यांच्या फेब्रुवारी पेड इन मार्च पगाराचा मार्ग यामुळं निश्चितच रिकामा होणार आहे, त्यांना वेळेत पगार जो आहे तो मिळणार आहे. आणि या संदर्भातलं संपूर्ण लेखाशीर्ष जे आहे आणि अनुदान जे आहे ते हे याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. खाली काही अटी शर्तीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय विचारात घेण्यासंदर्भात सांगण्यात आलेला आहे. आणि जर एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य अस असतील तर आणि दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्या उद्देशासाठी निधी किंवा जे अनुदान मंजूर केलेलं आहे त्याच्यासाठीच हा खर्च करता येईल असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करावी असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर यामुळं राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे कर्मचारी, अधिकारी, पेन्शनधारक आहेत त्यांना वेळेवर वेतन पेन्शन मिळणार आहे. आणि त्याचबरोबर फेब्रुवारी पेड इन मार्च पगारासोबत सातव्या वेतन आयोगाचे जे थकीत हप्ते आहेत, प्रलंबित थकीत हप्ता चौथा जो होता, ज्यांचा पहिला, दुसरा, तिसरा राहिलेला आहे त्यांचा हप्ता या पगारासोबत मिळणार आहे. आणि जे निवृत्तीवेतनधारक आहेत, पेन्शनधारक आहेत, ज्यांचा हप्ता पहिला, दुसरा, तिसरा मिळालेला नाही, चौथा मिळालेला नाही, त्यांनासुद्धा या पगारासोबत हे हप्ते मिळणार आहेत. आणि जे मयत कर्मचारी आहेत त्यांच्या वारसांना किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना जे थकीत हप्ते आहेत, एक ते पाच प्रलंबित हप्ते जे आहेत या वेतनासोबत किंवा पेन्शनसोबत त्यांना देण्यात येणार आहेत. तसं परिपत्रकसुद्धा या अगोदरच निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच फेब्रुवारी पगारासोबत सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते, थकीत हप्ते आणि हा फेब्रुवारी महिन्याचा पगार जो आहे तो वेळेवर मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.